सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यातील अकरा जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा. कोकण, मध्य महाराष्ट्रात आज जोरदार पावसाची शक्यता. पाहूया सविस्तर वृत्त. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील काही भागात आज सकाळपासूनच जोरदार पाऊस पडत आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर काहीसा अधिक आहे. उद्यापासून पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता असून राज्याच्या काही भागात हलक्या ते मध्यम सरी पडतील अशी शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. आज कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि ठाणे या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा Orange Alert हवामान विभागाने दिला आहे. तसेच सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भात विजांसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही जोरदार पावसाची शक्यता असून पुणे, नाशिक, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. उद्या कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर कमी होऊन उघडीप राहील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर पुणे, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि अहिल्यानगर तसेच मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे. गुरुवारी मराठवाड्यातील लातूर, धाराशिव आणि नांदेड तर विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान राहून हलक्या सरी पडतील. कोकण, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शुक्रवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमीच राहून ढगाळ हवामानाची शक्यता आहे. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. विदर्भात पावसाची उघडीप राहण्याची शक्यताही हवामान विभागाने वर्तवली आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.